बघायचंय बघायचंय तुम्हाला. कसे?
फलक तक चल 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 ये में छुप जाए हम पल दो पल.
ओके, तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल तर मी बघून समजा आज थोडं जबरदस्त केलं आहे. एंडपर्यंत व्हिडिओ बघा, एकदम जबरदस्त केलं आहे. कॅपकट प्रो ॲप्लिकेशनमध्ये कॅपकट प्रो ॲप्लिकेशन तुमच्याकडे नसेल, आपली टेलिग्रामला बघू शकता, तर टेलिग्राम डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि आपल्या टेलिग्रामला जॉईन करून घ्यायचं आहे. बघू शकता इथं बिलन मशीनमध्ये तुम्हाला आपला टेलिग्राममध्ये भेटून जाईल. ओके, इथं बघू शकता कॅपकट प्रो ॲप्लिकेशन भेटून जाईल. ओके, हा वाला. ओके, मोबाईलमधून मी यूज करतो. ओके, हा तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे. ओके, आणि रेग्युलर तो मटेरियल देखील मी मित्रांनो सोडत असतो. ओके, तर तुम्हाला एरर येत असेल तर आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असेल लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. ओके, व्हिडिओ आवडला तर करा, नाही तर करू नका. ओके, ते तुमच्यावरती आहे. ओके, आणि इंस्टाग्रामला देखील सपोर्ट करा. ओके, तुमच्या गरज सपोर्टाची खूप गरज आहे. ओके, मराठी माणसाला सपोर्ट द्या तुम्ही. ओके, आणि कुठले एक सुपर रिपिनाटा डाउनलोड करून घ्या आणि कनेक्ट करून घ्या. मी ऑलरेडी कनेक्ट करून घेतलेलं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला कनेक्ट करता येत नसेल, म्हणजे प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करा, त्याच्यावरती तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ बनवतो. ओके, तर तुम्ही नक्की आहे ते हे करा. आता कॅपकट प्रो ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. जस्ट व्हिडिओ छोटा होणार आहे, जबरदस्त होणार आहे. ओके, माहितीपूर्वक बघा आणि इंस्टाग्रामला रील्स सोडा. ओके, आणि मेन्शन करा आपल्याला. ओके, इथं टेम्पलेटवरती क्लिक करायचं. आता तुम्हाला सर्वात टेम्पलेट दिसतील अशा प्रकारे. ओके, तुम्ही सुपर पे तुमचं कनेक्ट नसेल तर असं कनेक्ट झाल्यानंतर तुम्हाला असं दिसेल. ओके, म्हणजे कनेक्ट झालं आहे. ओके, इथं वरची सर्च बारवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघू शकता तुम्हाला एक मी इथं नाव दिलेलं आहे, ते नाव तुम्ही ही टाकायचं आहे. ओके, टाकल्यानंतर बघू शकता सर्वात आधी मी इथं आवाज आहे इथं कमी करून घेतो. ओके, जो काही ते एक नंबरचा दिसते. ओके, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ओके, आणि इथं बघू शकता युअर टेम्पलेटवरती क्लिक करायचं. बघू शकता किती आता काय करायचं आहे, युअर टेम्पलेटवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता तुमच्या गॅलरीमध्ये जेवढे फोटो असतील तुम्ही मैत्रिणीचं किंवा मित्राचं देखील बनवू शकता, काय अडचण नाही आपल्याला. ओके, तर बघू शकता मी इथं ते एक इथं मी ॲड करतो. ओके, तर यांचं मी ॲड करत आहे. ओके, तर मी फोटो देखील देईन, यांचं बनवा असलं बनवा. प्रिव्ह्यूवरती क्लिक करा, थोडं लोडिंग घेईल. ओके, बघू शकता अशा पण. आता काय करायचं तुम्हाला इथं झाल्यानंतर सर्व काय फोटो बघा अशा पण जबरदस्त झाले. इथे एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. आता काय करायचं आहे, विदाउट वॉटरमार्कमध्ये करायचं आहे. आता तुम्हाला काय जाईल प्ले स्टोअरला एक एक वेळ ते रिडायरेक्ट केलं, कारण का इथं ॲप्लिकेशन बॅन झालेलं आहे. ओके, तरी तुम्ही ही एक्सपोर्ट झाल्यानंतर काय करायचं, सगळं डन करायचं आहे. आता माझे एक्सपोर्ट आहे, मी बंद करून ठेवणार आहे. ओके, सगळं बघू शकता अशा प्रकारे बंद करताय VPN देखील. ओके, तर बघू शकता मित्रांनो आज थोडंसं पुढचा कुठला व्हिडिओ जाईल तो कमेंट करा, तो पण बाकीच्या म्हणजे आपल्या चॅनलवरती बघत राहा, तो पण क्रिएटर म्हणा, तो पण जय हिंद जय महाराष्ट्र.